पासष्ट टक्के आरक्षण आहे ते रद्द ठरवलं आहे अ, पटना हायकोर्टात.
नाही, यावर पटना हायकोर्टाने जो पासष्ट टक्के आरक्षण रद्द ठरवलं असेल तरी त्यांना सर्वोच्च न्यायालयात जाण्याची मुभा आहे. पण वेळात मूळ प्रश्न असा आहे की जोपर्यंत तुमचा सेन्सस होत नाही आणि केंद्र सरकार सेन्सस करून पार्लमेंटमध्ये निर्णय घेत नाही आणि जी कॅप आहे फिफ्टी पर्सेंटची ती वाढवत नाही, तोपर्यंत हे कोर्ट कचेऱ्या न्याय अन्याय हे चालत राहणार आहे. ही सर्वस्वी जबाबदारी मोदी सरकारने घ्यावी आणि त्यांनी यामध्ये संशोधन करावं. पन्नास टक्क्याची कॅप जी आहे ती पुढे न्यावी, ऐंशी टक्के जाईल, सत्तर टक्के जाईल, जेवढं जाता येईल तेवढं जाऊ द्यावं आणि कास्ट वाईज सेन्सस केला की यावर सर्व देशातील वातावरण शांत होईल आणि सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या अधिकाराचं मिळेल. हा त्यावरचा एकमेव उपाय आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत की मुस्लिमांचं जे वोट होतं ते सगळं काँग्रेसला गेलं, त्यामुळे माझा पराभव झाला.
असं आहे, त्यांना मिळत होते त्यावेळेस आनंद होता, दुसरीकडे गेले की त्यांना दुःख झालं असेल तर स्वाभाविक आहे.